जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पाहूयात उन्हाळ कांद्यासंदर्भात एक बातमी आहे. काय आहे ती सर्व सविस्तरपणे पाहूयात. शिल्लक कांद्याच्या अनुदानाचा प्रश्न अधांतरी. विक्री झालेल्या कांद्याला अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला असला तरी चाळीतील 3 लाख टन आणि खरीपाच्या शेतात असलेला सुमारे 1 लाख टन असा 4 लाख टन कांद्याच्या अनुदानाचा निर्णय सरकारने घेतलेला नाही. त्यामुळे अनुदानाची घोषणा होऊनही त्याचे स्वागत झालेले नाही. सर्व कांदा उत्पादकांना त्याचा लाभ मिळणार नाही. नोव्हेंबरमध्ये 42 लाख क्विंटल तर 15 डिसेंबरपर्यंत 3 लाख क्विंटल कांदा राज्यातील विविध बाजार समित्यांच्या आवारात विकला गेला. या कांद्याला 200 रुपयाप्रमाणे अनुदान दिले जाणार आहे. त्यामुळे राज्य सरकार 150 कोटी रुपयांचा बोजा पडेल. सुरुवातीला 100 रुपये क्विंटल मागे अनुदान देण्याचा प्रस्ताव होता. त्यामुळे सरकारवर 75 कोटीचा बोजा पडला असता. मात्र शेतकरी अनुदान नाकारतील या भीतीपोटी 200 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला. एकरी अनुदान न देता बाजार समित्यांच्या आवारात विकल्या गेलेल्या कांद्याला अनुदान देण्यात आले आहे. 2016मध्ये कांद्याला 100 रुपये क्विंटलप्रमाणे अनुदान देण्यात आले होते. जुलै आणि ऑगस्टमध्ये विकलेल्या कांद्याला त्यामुळे 43 कोटी रुपयांचे अनुदान देण्यात आले होते. यावेळी या अनुदान दुपटीने वाढ करण्यात आली आहे. राज्याची कांदा उत्पादन मक्तेदारी मोडीत निघाली असून मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशात मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन घेतले जात आहे. याचा परिणाम दर कोसळल्यावर झाला आहे. पूर्वी उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली तसेच दक्षिणेतील तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक कांद्याला वर्षभर मागणी असे. आता अन्य राज्यातील मागणी घटली आहे, तर स्वस्त कांदा असेल तरच तो अन्य राज्यांमध्ये विक्रीला जातो. राज्यात सरासरी 5 लाख हेक्टरमध्ये कांदा घेतला जातो. 45 ते 55 लाख टनापर्यंत उत्पादन होते. यंदा विक्रमी उत्पादन झाले आहे. त्यामुळे 6 ते 8 लाख टन कांदा चाळींमध्येच साठवला जात होता. आता तो 17 लाख टनाच्या घरात गेला आहे. यंदा दर महिन्याला 5 लाख टन कांदा विक्रीसाठी आला. आतापर्यंत सुमारे 60 लाख टन कांदा विक्री गेला. याखेरीज खेडा खरेदीद्वारे थेट शेतात व चाळीत विकलेला कांदा वेगळा आहे. यांमुळे कांदा उत्पादनाचा अंदाज सपशेल चुकला आहे. 60 लाख टन विकलेला कांदा सरासरी 600 रुपये क्विंटलप्रमाणे दराने विकला गेला. त्यातून उत्पादन खर्चही भरून निघालेला नाही. लहान आकाराचा कांदा हा 200 ते 300 रुपयांनी विकला गेला. अनुदान देताना या कांद्याचा विचार झालेला नाही. त्यामुळे सरसकट अनुदान देण्याचा निर्णय झाला असता तरी सरकारवर मोठा बोजा पडला असता. त्यामुळे सरकारने कमी अनुदान देऊन शेतकऱ्यांचा असंतोष काही प्रमाणात कमी करण्याचा प्रयत्न केल्याचे दिसते.
कांदा उत्पादन पूर्वी नाशिकचे मक्तेदारी होती. नाशिकमध्ये राज्यात 30% कांद्याचे उत्पादन होत असे. मात्र आता नाशिकच्या खालोखाल नगरने कांदा उत्पादन घ्यायला सुरुवात केली आहे. त्याखेरीज पुणे, सातारा, सोलापूर व औरंगाबादमध्ये कांदा उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. ऊसापेक्षा आता या जिल्ह्यात कांदा उत्पादकांची संख्या मोठी वाढली आहे. त्याचा दबाव सरकारवर पडत आहे. विशेषतः म्हणजे यापूर्वी शेतकरी संघटना ऊस दरवाढीसाठी आंदोलन करत. यापूर्वी शेतकरी संघटना संस्थापक शरद जोशी यांनी कांदा आंदोलन केले होते. शेतकरी संघटनेचे रघुनाथदादा पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी अधूनमधून आंदोलन करीत असतात. असे असले तरी कांद्याचे दर कोसळले की बाजार समित्यांसमोर शेतकरी संघटना आणि शेतकरी नेतृत्वाची वाट न पाहता रास्ता रोको करतात. कांदा उत्पादकांचा राज्य सरकारवर दबाव वाढत आहे. त्यामुळे सरकारला अनुदान द्यावे लागले आहे. राज्य सरकारने केवळ 1.5 महिना बाजारात आलेल्या कांद्याला 200 रुपये अनुदान देऊन शेतकऱ्यांची चेष्टा केली आहे. यंदा विक्रमी उत्पादन होऊनही सरकारने पाकिस्तानातून सुमारे 50 टन कांदा आयात केला. हा कांदा महागडा होता. ग्रामीण भागातील शेतकरी शहराकडे यावा, उद्योजकांना मजूर आणि घरमालकांसाठी मोलकरीण मिळाव्यात, हा शोषणामागचा मुख्य हेतू आहे. त्यामुळे सरकार कांद्याला तुटपुंजे अनुदान देत आहे. उद्योगजन्य धोरणाचा हा परी आहे. रघुनाथदादा पाटील, अध्यक्ष, शेतकरी संघटना. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती तसेच शेतमालाचे बाजारभाव आपण रोजच्या रोज घेऊन येणार आहोत. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.